नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या मार्गदर्शनामध्ये पारशिवनी पोलिसांची धडक कार्यवाही. पारशिवनी हद्दीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या आदेशानुसार ऑल आउट ऑपरेशन राबविण्यात आले होते. सदर ऑपरेशन दरम्यान स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रमेश बरकते, पारशिवनीचे पोलीस निरीक्षक श्री राजेश कुमार थोरात यांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळे पथक नेमून वेगवेगळ्या ठिकाणी रेड्स तसेच वॉरंट बजावणी, पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक अशा विविध योजना आखून मौजा नयाकुंड येथील मंगेश कृष्णाजी मोहनकर वय 36 वर्ष राहणार नयाकुंड यांच्या घरी रेड केला असता त्याच्या घरी बेडरूममधील सज्जावर पन्नीमध्ये 140 ग्रॅम गांजा किमती 1400 रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आल्याने त्याचेवर कायदेशीर कार्यवाही करून पोलीस स्टेशन पारशिवनी येथे विविध कलमान्वये अंमली पदार्थ प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा नोंद केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भताने करीत आहेत. सदर रेड कार्यवाही ही उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात, ठाणेदार पोलीस स्टेशन पारशिवनी यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भताने, हिम्मत राठोड, पोलीस हवालदार मुदस्सर जमाल, पोलीस अंमलदार राकेश बंदाटे, सूरज मोहेकर, वीरेंद्र सिंग चौधरी, पृथ्वीराज चव्हाण, चालक पोलीस हवालदार अनिल देशमुख, मुख्यालय येथून RCP पथक इतरांनी केली. ऑपरेशन दरम्यान विविध उपक्रम राबवून उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक हे गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी सतत कार्यवाही करून गुन्हेगारी व अवैध व्यवसायाचे पार्श्वभूमीच्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. प्रतिनिधी nagpur जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल कडूची रिपोर्ट.